श्री ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमो. श्री सरस्वते नमो. अर्जुन उवाच, जायसी चेत्कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन, तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. ज्ञानोबा तुकाराम. मग ऐका अर्जुने म्हणितले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले ते निके म्या परिसिले कमळापती. श्रोतेजन ऐका. मग देवाला अर्जुन म्हणाला, हे कृपानिधी देवा, तुम्ही जे बोलला ते मी नीट ऐकले. तेथ कर्म आणि करता उरेची ना पाहता, ऐसे मत तुझे श्री अनंता निश्चित जरी. ब्रह्मस्थितीत कर्म आणि करता हे काही उरतच नाही, असे जर तुमचे निश्चित मत आहे तर मग देवा, तरी माते केवी श्रीहरी मनसी पार्था संग्रामू करी, ये लाजशी ना महाघोरी कर्मी सुता. तर मग देवा, अर्जुना युद्ध कर असे मला का म्हणता? हे युद्धरूपी भयंकर कर्म मजकडून करविताना तुम्हाला कसा संकोच वाटत नाही? हा गा कर्म तुची अशेष, निराकरीशी निशेष, तरी मज करवी हे हिंसक का करविशी. तुम्हीच ब्रह्मस्थितीचे ठिकाणी कर्माचा निशेष निरास आहे असे जर म्हणता तर हे हिंसात्मक कर्म माझ्याकडून का करविता? तरी हेची विचारी ऋषिकेशा, तू मानू देशी कर्मलेशा, आणि येसनी हे हिंसा करवितो आहासी. भगवंता, तेव्हा याचाच विचार कर, तू आत्म्याच्या ठिकाणी कर्माचा लेशही नाही म्हणतोस आणि अशा प्रकारची हिंसा माझ्याकडून करवण्याचा प्रयत्न करतोस. <clears throat> श्लोक. व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे, तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमाप्नुयां. ज्ञानोबा तुकाराम. देवा, तुवाची ऐसे बोलावे, तरी आम्ही नेनती काय करावे? आता संपले म्हणपा आगवे विवेकाचे. तुझ्यासारख्याने जर देवा असे संदिग्ध बोलावे तर आम्ही अज्ञानाने काय करावे? <clears throat> असे वाटते की आता माझ्या ठिकाणी विवेक उत्पन्न होण्याची आशाच नाही. हा गा उपदेश जरी ऐसा, तरी अपभ्रंशु तो कैसा, आता पुरला आम्हा दिवसा आत्मबोधाचा. अशा संदिग्ध बोलण्याला जर उपदेश हे नाव द्यावे तर भ्रम उत्पन्न करणारे दुसरे बोलणे कोणते राहू शकेल? अशा उपदेशाने आत्मबोध होईल असा भरवसा कधीच बाळगता येणार नाही. वैद्यू पथ्य वारुणी जाये, मग जरी आपणची विष सुये, तरी रोगिया कैसे निजिये सांगे मज.
वैद्य पथ्य सांगून जाऊन पुन्हा आपणच जर विष देईल तर रोगी कसा जिवंत राहणार हे तूच मला सांग. जैसे आंधळे सुईजे आव्हाटा, का माजवन दिजे मर्कटा, तैसा उपदेशु हा गोमटा ओढवला आम्हा. ज्याप्रमाणे आंधळ्याने आडमार्गाने जावे किंवा वानराला दारू पाजावी, त्याप्रमाणे या तुझ्या उपदेशाने माझ्या ठिकाणी विपरीत झाले आहे. मी आधीची काही नेने, वरी कवळिलो मोहे येणे, श्रीकृष्णा विवेकू या कारणे पुसिला तुझ. पहिलेच मी अत्यंत अज्ञानी आहे, त्यात पुन्हा स्वजनांच्या मोहाने ग्रस्त झालो आहे. म्हणून तू मला योग्य विचार सांगशील असे वाटून तुला मी या प्रसंगी योग्य काय हे विचारले. पण तव तुझी एक एक नवाई, येत उपदेशा माझी गोवाई, तरी अनुसरलिया काही ऐसे कीजे. पण तुझे एक एक आश्चर्यच आहे. तुझ्या उपदेशामध्ये गुंतागुंतच दिसून येते. तू सांगशील तसे करावे असे ठरवणाऱ्या आमच्याशी तू असे का करतो आहेस? आम्ही तनु मनु जीवे, तुझ्या बोला ओटंगावे, आणि तुवाची ऐसे करावे तरी सरले मन. आम्ही काया वाचा मनाने तुझे वचन प्रमाण मानावे आणि तूच असे करावे म्हणजे सर्व कारभार आटोपलाच. आता ऐशिया परी बोधिशी, तरी निके आम्हा करीशी, येत ज्ञानाची आस कायशी. अर्जुन म्हणे. अर्जुन म्हणतो, देवा, आता अशाच अनिश्चितपणे बोध करून आम्हाला कल्याणाचा मार्ग दाखवावयाचा असेल तर येथे विवेक ज्ञानाची काय आशा राहील? तरी ये जाणीवेचे तरी सरले, परी आणिक एक असे जाहले, जे थिते हे ढवळले मानस माझे. अशा उपदेशात निश्चित मार्ग कळण्याची आशा तर राहिलीच नाही, उलट तुमच्या उपदेशाने माझ्या मनाचा आणखी जास्त गोंधळ उडाला, हे एक अधिक झाले. तेवीच श्रीकृष्णा हे तुझे चरित्र काही नेनिजे, जरी चित्त पाहशी माझे येणे मिशे. त्याचप्रमाणे देवा, तुझी लीलाही मला काही समजत नाही. तू या निमित्ताने माझे चित्त पाहतोस की काय? ना तरी झकवितो आहासी माते, की तत्वची कतिले ध्वनी ते, हे अवगमिता निरुते जाणवे ना. किंवा थापा मारून टाळाटाळी करतोस अथवा गुप्त रीतीने तात्विक विचारच मला सांगतोस, हे खरोखर काही मला कळत नाही. म्हणून ऐके देवा, हा भावार्थ तू आता न बोलावा, मज विवेकू सांगावा मराठाजी. म्हणून देवा ऐक, असे गुप्त भावार्थाचे बोलणे पुरे कर आणि मला समजेल अशा प्राकृत मराठी भाषेत योग्य विचार मला सांग. मी अत्यंत जड असे, परी ऐसा निके परियेसे, श्रीकृष्णा बोलावे तू आय तैसे एकनिष्ठ.
देवा, मी अत्यंत मूढमती आहे, पण अशाही मंदमती मला समजू शकेल अशा रीतीने निश्चित एक विचार सांग. देखे रोगा ते जिनावे, औषध तरी देयावे, परी ते अतिरुच्च व्हावे मधुर जैसे. रोग जिंकला जाईल असे औषध द्यायचे असेल तरी ते गोड लागेल व अतिरुचकर राहील असे असावे. तैसे सकळार्थ भरित तत्व सांगावे उचित, परिबोधे माझे चित्त जयापरी. ज्या योगे माझ्या चित्ताला बोध होईल व समाधान पावेल असा सर्व अर्थाने पूर्ण भरलेला योग्य विचार तू मला सांग. देवा तुझाैसा निजगुरु, आजी आर्तिधनी कान करू, येत भीड कवनाची धरू तू मायामुची. देवा, तुझ्यासारखा सर्वज्ञ श्रीगुरु मला प्राप्त असताना मी आपली इच्छा पूर्ण का करून घेऊ नये? तू आमची प्रेमळ आई आहेस, मग येथे संकोच करण्याचे कारण तरी काय? आगा कामधेनूचे दुभते, दैवे झाले जरी आपेते, तरी कामनेची का तेथे वाणी कीजे. सुदैवाने आपल्या घरी कामधेनूचे सर्व इच्छा पुरवणारे दुभते जर प्राप्त झाले तर इच्छा करण्यास का संकोच करावा? जरी चिंतामणी हाता चढे, तरी वांछेचे कवन साकडे, का आपुले निसुरवाडे इच्छावेना. जर कदाचित आपल्या हाती चिंतामणी लागला तर मनोरथ पूर्ण होण्याला काय अडचण पडेल? मग आपल्या इच्छेप्रमाणे का मागू नये? देखा अमृत सिंधू ते ठाकावे, मग तहानाची जरी फुटावे, तरी सायासु का करावे मागील ते. हे पहा देवा, आपण प्रयत्न करून अमृताच्या समुद्रावर गेलो आणि तेथेही जर यथेच्छ अमृत प्राशन करून तहान भागवली नाही तर तहानेचे दुःख भोगीत राहिलो, तर अमृताच्या सागरावर येण्याचे कष्ट कशाला केले? तैसा जन्मांतरी बहुती उपासिता श्री लक्ष्मीपती, तू दैवे आजी हाती झालाशी जरी. त्याप्रमाणे हे श्रीकृष्णा, मागील अनेक जन्मात केलेल्या तुझ्या उपासनेने तू आज आमच्या सुदैवाने आम्हाला जर प्राप्त झाला आहेस, तरी आपुलिया सवेशा कान मागावाशी परेशा, देवा सुकाळू हा मानसा पाहला असे. तर मग आपल्या इच्छेप्रमाणे तुझ्यापाशी का मागू नये? देवा, तुझी प्राप्ती म्हणजे माझ्या मनाला अत्यंत सुकाळ वाटतो. देखे सकळारतीचे जियाले, आजी पुण्य यशाशी आले, हे मनोरथ झाले विजयी माझे. तुझ्या प्राप्तीमुळे माझ्या सर्व इच्छांना चेतना लाभली, माझ्या अनेक जन्माचे पुण्य सफल झाले आणि माझे सर्व मनोरथ पूर्ण यशस्वी झाले.
जी जी परममंगळधामा सकळ देवो देवोत्तमा तू स्वाधीनाजी आम्हा म्हणून या. या सर्वांचे कारण एकच आहे. सर्व मंगलांचे माहेरघर, सर्व देवांचा देव असा जो तुझा महिमा आहे तो तू आमच्या स्वाधीन झाला आहेस. जैसे मातेच्या ठाई अपत्या अनवसरू नाही, स्तन्या लागुनी पाही जियापरी. ज्याप्रमाणे स्तनपान करणाऱ्या मुलाला स्तनपान करण्याकरिता काळवेळाचे बंधन आई ठेवीत नाही, त्याप्रमाणे देवा तैसे देवा तुते पुशीजतसे आवडे ते आपले निआर्थे कृपानिधी. त्याप्रमाणे देवा तू कृपानिधी आहेस, म्हणून माझ्या मनाला जे जे पुसावेसे वाटेल ते ते मी इच्छेप्रमाणे तुला विचारतो. तरी पारत्रिकी हित आणि आचरिता तरी उचित ते सांगे एक निश्चित पार्थू म्हणे. तरी मेल्यावर सद्गती देणारे व इहलोकाती आचरण्याला योग्य जे असेल ते एक निश्चित सांग असे अर्जुन म्हणाला. श्लोक श्री भगवान वाच. लोकेस्मिन द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनां. ज्ञानोबा तुकाराम. या बोला श्री अच्युतू मनतसे विस्मितू अर्जुना हा ध्वनितू अभिप्राओ. असे अर्जुनाचे भाषण ऐकून भगवान श्रीकृष्ण आश्चर्ययुक्त हसून म्हणाले, अर्जुना, माझ्या बोलण्यात हे इंगित होते किंवा हा गुप्त अभिप्राय होता. जे बुद्धियोगू सांगता सांख्यमत संस्था प्रगटली स्वभावता प्रसंगी आम्ही. तुला मी बुद्धियोगच सांगत होतो, पण त्या प्रसंगाने स्वभावतात सांख्यमत निष्ठाही सांगण्यात आली. तो उद्देश तू नेनशीची म्हणून क्षोभला शिवायाची तरी आता जाणे म्याची उक्त दोन्ही. आता हा माझा उद्देश तू न जाणल्यामुळे तुझ्या मनात गोंधळ उत्पन्न होऊन व्यर्थच तुला त्रास झाला, पण हे दोन्ही मार्ग मीच सांगितले आहेत एवढे आता लक्षात असू दे. अवधारी वीरश्रेष्ठा हे लोकिया दोन्ही निष्ठा मजची पासुनी प्रगटा अनादिसिद्धा. हे वीरामध्ये श्रेष्ठ असलेल्या अर्जुना, या लोकामध्ये ज्ञाननिष्ठा व कर्मयोगनिष्ठा अशा ज्या दोन निष्ठा दिसतात त्या अनादिकाळापासून चालत आलेल्या आहेत, हे पक्के ध्यानात ठेव. एकू ज्ञानयोगू म्हणिजे जो सांख्यी अनुष्ठिजे जेत ओळखी सवे पाविजे तद्रुपता. एक ज्ञानयोग जो आहे तो सांख्य म्हणजे आत्मनात्मविचार करणारे जे आहेत त्यांनी आचरावयाचा असून या ज्ञानमार्गाने आत्मस्वरूपाची ओळख होते व पुरुष आत्मरूप होतो. एकू कर्मयोगू जाण जेथ साधक जन निपुण होऊन या निर्वाण पावती वेळे. आणि दुसरा एक जो कर्मयोग आहे त्या मार्गाने जाणारे साधक पुरुष त्या मार्गात निष्णात होऊन काही काळाने पूर्णावस्थेला पोचतात. हे मार्गू तरी दोन्ही परी एकवटती निधानी, जैसी सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एक. ज्याप्रमाणे आयता स्वयंपाक तयार झाला असता जेवण केले किंवा स्वतः स्वयंपाक करून जेवण केले तरी दोन्ही होणारी तृप्ती एकच असते. त्याप्रमाणे ज्ञानयोग व कर्मयोग हे दोन मार्ग असले तरी शेवटी एकाच ठिकाणी मिळतात. का पूर्वापरसरिता भिन्न दिसती पाहता, मग सिंधू मिळणी ऐक्यता पावती सेकी. किंवा पूर्ववाहिनी व पश्चिम वाहिनी अशा दोन नद्या वाहतात, भिन्न दिसल्या तरी समुद्रास मिळाल्यावर एकरूपच होतात. तैसी दोन्ही मते सुचिती एका कारणाते, परी उपास्थिते योग्यते अधीन असे. त्याप्रमाणे कर्मयोग व ज्ञानयोग ही दोन्ही मते सर्वांचे कारण जे परब्रह्म त्या कारणालाच शेवटी सूचित करतात, पण त्यांचे आचरण मात्र योग्यतेवर अवलंबून आहे. देखे उपलवना सरिसा, पक्षी फळाशी झोंबे जैसा, सांगे नरू केवी तैसा पावे वेगा. अर्जुना असे पहा, पक्षी उडून एकदम फळाला झोंबतो तसे त्या वेगाने एकदम मनुष्याला फळ हस्तगत करता येईल का? तो हळूहळू ढाळे ढाळे केवतेनी एके वेळे, तया मार्गाचे निबळे निश्चित ठाकी. तो हळूहळू एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर अशा क्रमाक्रमाने जात जातच पण निश्चित फळाला प्राप्त होतो. त्याप्रमाणे तैसे देखपा विहंगमते अधिष्ठुनी ज्ञानाते सांख्य सद्य मोक्षाते आकळीती. त्याप्रमाणे पक्षाच्या मार्गाप्रमाणे ज्ञानयोगी ज्ञानमार्गाचे अनुष्ठान करून तत्काळ मोक्षाला गाठतात. एर योगी कर्माधारे विहितेची निजाचारे पूर्णता अवसरे पावते होती. आणि बाकीचे साधक कर्ममार्गानुसार आपला जो विहित आचार असेल त्याचे आचरण करून काही काळाने पूर्णतेला म्हणजे परब्रह्म स्वरूपाला पावतात. श्लोक. न कर्मणामनारंभा निष्कर्म्यं पुरुषोऽश्नुते न च संन्यस्यनादेव सिद्धिं समधिगच्छति. ज्ञानोबा तुकाराम. वाचोनि कर्मारंभ उचित न करिताची सिद्धवत कर्महीना निश्चित होईजेना. सिद्ध म्हणजे स्थितप्रज्ञ पुरुष जसा कर्मरहित ब्रह्मस्वरूप होऊन राहतो तसा उचित कर्माचा आरंभ न करणारा असा कर्महीन पुरुष उचित कर्माचे अनुष्ठान केल्या वाचून सिद्ध म्हणजे स्थितप्रज्ञ पुरुषाप्रमाणे कर्मरहित ब्रह्मस्वरूप होऊ शकत नाही. का प्राप्त कर्म सांडिजे येतुलेनी नैष्कर्म्य होईजे, हे अर्जुना वाया बोलिजे मूर्खपणे. किंवा विहित कर्म सोडल्यानेच केवळ पुरुष कर्मरहित होतो असे म्हणणे अर्जुना मूर्खपणाचे आहे, म्हणून व्यर्थ आहे. सांगे पैलतीरा जावे ऐसे व्यसन का जेथ पावे, तेथ नावे ते त्यजावे घडे केवी. अर्जुना सांग, नदीच्या पैलतीराला जायचे आहे असे जर संकट प्राप्त झाले तर नावेचा त्याग करता येईल का? ना तरी तृप्ती इच्छिजे, तरी कैसे निपाकून कीजे, की सिद्धुईन सेविजे केवी सांगे. किंवा क्षुधा शांती व्हावी अशी इच्छा असल्यास स्वयंपाक न करता कसे भागेल? किंवा आयते शिजवलेले अन्नही घेतले नाही तर भूक शांत होणार कशी? जव निरार्तता नाही तव व्यापारू असे पाही, मग संतुष्टीच्या ठाई कुंठे सहजे. जोपर्यंत विषय सुखाची वासना नाहीशी होत नाही तोपर्यंत प्रयत्न लागतोच. विषया वाचून मन सदा संतुष्ट राहू लागले की प्रयत्न आपोआप थांबतात. म्हणून ऐके पार्था, जया नैष्कर्म्यपदी आस्था, तया उचित कर्म सर्वता त्याज्य नोहे. म्हणून अर्जुना ऐक, ज्याला कर्मरहित अशा आपल्या आत्मस्वरूपाचे ठिकाणी स्थिर राहायचे असेल त्याने आपले विहित कर्माचरण सोडू नये. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, पवनसुत हनुमान की जय, सद्गुरु भगवान की जय. जय जय रघुवीर समर्थ.